एवढा भयानक ॲक्सिडेंट. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे तर पुण्यातील खंडोबा मंदिर, ते म्हणजे जेजुरीला. तर चला मग जेजुरीची ट्रिप कशी असणार आहे बघू. आम्ही टू व्हीलरवरती चाललो आहे. सुंदर असा नजारा आहे. तर चला मग हा नजाऱ्याचा आपण आनंद घेऊयात. आणि व्हिडिओवर नवीन असतात तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जरा बेल आयकनला बी प्रेस करा, माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चाललो दीदीकडे. भैया आणखीन एक गाडी घेऊन यायला लागलाय, माझ्या म्हणजे फ्रेंडची गाडी आहे. कारण आम्ही चाललो होतो आता जेजुरीला. तर चला तर मग जाऊया आता. तर ती गाडी घेऊन यायला, आम्ही या गाडीवरती चाललो. पुढं मॅप लावून बाबा गाडी चालवू लागले. तर पेट्रोल पंपावर मी गाडी चालवली, गाडी तर लावलोय. हो का, आमची आई दीदी पशीच राहायला होती इथं. हो का, दीदी हिच्या काल मेंदूला मार लागलाय, म्हणजेच की गुडघ्यावर पडले ना तिथं. तर दीदीच्या रूमवर आईन दीदीनं मस्त स्वयंपाक केली होती, ती म्हणजे वांग्याची भाजी आणि चपाती मस्तपैकी. मग चला जेवण करूयात आणि मग निघूयात. मग आमच्या बाबाला जेवण केलं की चहा बी लागतंय. तर चहा वगैरे पिऊन आम्ही निघालो. तर आमची जोडी आमच्या काही अयो अरे अरे बाबू, हो काही आमच्या आता लांबचा लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळं आईने असं बसले. अय ती गोड तेल लाव त्याला मेंदूला तुझ्या. चला मग जाऊ आपण आता. आपल्याकडे बी गाडी आहे, आपण का कमी आहो का? तर निघण्याच्या आधी दीदीला आणि दीदीच्या फ्रेंड्सला आपण करूया टाटा आणि निघूया. तर आमचे बाबा बघा मस्तपैकी आमची जोडी निघाली आता डायरेक्ट खंडोबाला. तर आम्ही पण आता खंडोबालाच, पण तिथून जाण्याच्या आधी हे मस्तपैकी जे मिलिटरी कॅम्प आहे इथलं, तर हे मिलिटरी कॅम्पपासूनच जावं लागतं आपल्याला. तर या ठिकाणी मिलिटरी कॅम्पचा पूर्ण हा एरिया आहे, जिथून की आपण आता पास झालो ते टोटल मिलिटरी कॅम्प. त्याच्यामुळेच ते तिरंग्याचं वगैरे केलं होतं तिथं. आईची एकादश असल्यामुळं आम्ही रस पिण्यासाठी थांबलो रसवंतीवरती, कारण आईसोबत आम्ही सगळेच प्यावं म्हणलं रस, आम्ही तर कशाला बसावं. मग चला मग आमचा आला रस भयानं, आमच्या सगळ्याला मीठ टाकून रस पार्सल केला इकडं. तर चला मग रसची चव बघूया कसं आहे, कारण लातूरचा रस तर नंबर एक असते, पण इकडचा कसा आहे तर इथला बी थोडा आहे, बऱ्यापैकीच रस आहे, छान आहे रस, रसासारखाच आहे. मग रस पिऊन मिशी आली बघा मला पांढरी, असं तर लवकर यायचं ना. तर चला रस पिऊन निघालो आता आपण पुढं. आणि आता इथून निघाले निघाल्याच आता आपल्याला लागणार आहे सास्तूरचा घाट, ज्या घाटामध्येच मी ॲक्सिडेंट पाहिला, जे की तुम्हाला दाखवलंच आहे सुरुवातीला छोटीशी क्लिप. तर आता ॲक्सिडेंट बघा, मोठ्या ट्रकचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर ते ह्या सास्तूरच्या घाटातच आहे, पण त्याच्या आधी हा सुंदर मार्ग बघा सास्तूरच्या घाटाचा. तर चला.
तर आता आपल्याला तो ॲक्सिडेंट बघायला भेटणार आहे, ते म्हणजे ह्या ट्रकचा ॲक्सिडेंट झालेला आहे. ही या ट्रकने हिला मागून येऊन धडक दिलेली आहे. उतारानं ब्रेक लागलं नसेल, XYZ काहीतरी कारण असेल, पण दोन्ही एकामागे एक जाणाऱ्याच गाड्या होत्या एकाच कंपनीच्या, पण ते कशामुळे ॲक्सिडेंट झाला त्याचं रिझन अजून आपल्याला कळालं नाही. त्याच्यामुळं सुरक्षित वाहन चालवणं आणि सुरक्षित अंतर हात ठेवणं खूप गरजेचं आहे हायवेवरती. तर सगळ्यांनी त्याचं नियमाचं पालन करून गाड्या चालवावं, ज्या करून की असे अपघात वगैरे होणार नाहीत. तर आता आपण पुढे येऊन थांबलो त्या ठिकाणी. असं म्हणलं जातं की हे तळं जे बांधलेलं आहे तर हे एका राजाच्या राणीसाठी बांधलेलं तळ आहे. तर त्याचा आपल्याला तेवढा इतिहास वगैरे माहिती नाही, पण इथून लांबून दिसतं की एकदम बांधलेलं वगैरे तळ आहे. बाबाई पण इथं थांबून बघितले, पुढं आले होते त्यांनी, मग आम्ही पण थांबलो त्यांच्यापाशीच. आणि इथून जाताना आणखीन एक सुंदर असं आपल्याला दृश्य बघायला भेटणार आहे, ते म्हणजे हे विठुरायाची मूर्ती, जी की माझी खूप इच्छा होती ही मूर्ती बघायला येण्याची. तर ही सास्तूरच्या घाटात आहे, मला माहीत नव्हतं, ते आमच्या भैयानं सांगितलं मला. आपण वारीला बघतोच की ही मूर्ती दिसते, तर या रस्त्याला मूर्ती आहे. मला खूप बघायची इच्छा होती, आज बघणं झालं. पण ही एका हॉटेलमध्ये आतमध्ये जायला परमिशन देत नाहीत बहुतेक, तिथं कसं आहे, पण आम्हाला गडबड होती, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच विठुरायाचं दर्शन घेतलं या मूर्तीचं. सुंदर असा मी व्हिडिओ पण केला. तर आता आपण हा व्हिडिओ वगैरे पण पोहोचलो डायरेक्ट आपण आता खंडोबाच्या मंदिरामध्ये जेजुरीला. तर या ठिकाणी मग गाडी पार्क वगैरे करून आम्ही इथून घेत आहेत आता भंडारा. तर एकदम 60-70 किलोमीटरचा प्रवास करून आलो आहे ना इथं. तर चला म्हणलं आधी इथं भंडारा वगैरे घ्यावं. इथंच आम्ही आपले चप्पल बूट जे काय आम्ही इथंच सोडलं आणि भंडारा घेऊन निघालो. तर एवढी गर्दी होती, आम्ही रविवारी पोहोचलो होतो, त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती. तर इथं मग आम्ही नंदीजीचं दर्शन केलं, जे की खालीच होतं नंदी महादेवाचं, आणि तिथूनच आईला भंडारा घेतला आणि कपाळाला लावला माझ्या. चला म्हणलं खंडोबाचं नाव घेऊन आम्ही पुढं निघालो. गर्दी भयानक, पाऊल ठेवताना सुद्धा इकडे इकडे बघून ठेवावं लागले. तर हे मेन द्वार आहे श्री मार्तंडे चं. तर चला म्हणलं पहिली पायरीचं दर्शन घेऊया आणि मग जाऊया मग खंडोबाचं नाव घेत वरती.
तर मी भैयावर आलो, पण मला आई आणि बाबा आमचे महागच राहिले होते, तर ते दिसलेच नाहीत. तर मी बघायला तो गर्दीत कुठं आहेत कुठं आहेत. हां, तर आत्ता स्पॉट झाले, तुम्हाला पण स्पॉट झाले का नाही ते सांगा बरं. हां, तर का आई बाबा आलेत मस्त जोडीनं. मी तेच म्हणलं ह्यांनी दमानं सगळं बघत यायला लागलेत, कारण पायऱ्या चढून आमच्यात सगळ्यांना दम लागला होता. भरपूर पायऱ्यात आणि त्याच्यात गर्दीमुळं आणखीन जरा वेळ लागायला लागला होता पायऱ्या चढण्यासाठी. आणि वरती पण आता आपण मंदिरात पोहोचलोत, पण ह्या ठिकाणून आता दर्शन रांगेसाठी पण भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळं दर्शन होईल न होईल याची शक्यता कमीच आहे, कारण आम्हाला रिटर्न टू व्हीलरवरती जायचं असल्यामुळं मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन जायचं असं ठरवलेलं आहे. पण गर्दीवर पुढं बघूया. तर हे आपलं खंडोबाच्या मंदिराचं जे कळस आहे, तर या कळसाचं घ्या दर्शन तुम्ही पण आणि जाऊयात पुढं. तर सुंदर असे हे jejuri गड आहे, ज्या ठिकाणी मी पहिल्यांदा आलो आहे. ह्याच्या आधी मी कधीच आलो नव्हतो jejuri गडावरती. तर खूप छान वाटलं, सर्वकडे भंडाराच भंडारा झाला होता jejuri गडावरती आणि दर रविवारी इथं भरपूर गर्दी असते. तर चला मग आपण आता इथं म्हाळसा देवीचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर मी घेणार आहे माझे मेन खंडोबा आणि म्हाळसा देवीचं. तर चला तुम्हाला आमचे महादेव पार्वती दाखवते. म्हणजे हो का इथं मस्त बसले होते कट्ट्यावरती आमचे महादेव पार्वती. मग चला महादेव पार्वतीचं बी दर्शन घेऊन आता आम्ही भंडारा उधळायला आलोत. तर भैयानं भंडारा घेतला, तर तो भंडारा भैया उधळणार खंडोबाचं नाव घेऊन. तर मस्तपैकी भैयाचं झाल्यावर सर्वांनी आम्ही थोडा थोडा बाहेरूनच भंडारा उधळला, कारण आम्हाला आतमध्ये तर जायला खूप उशीर झाला असता, नाही तर जाण्यासाठी आधीच टू व्हीलरचा प्रवास असल्यामुळं रिस्क नको आणि येताना आधीच ॲक्सिडेंट बघितला होता, त्याच्यामुळं मग खंडोबाला बाहेरूनच पाया पडला आणि भंडारा उधळला. मी पण उधळला, पण तो जरा कॅमेरा तेवढा आला नाही, तरी आज तरी मी ह्या क्लिप जी आहे तर कॅमेऱ्यामध्ये घातलेली आहे. आमच्या आईची पण मिठी हो का <laughs> उडी मारू मारू आमची आई जी आहे तर भंडारा उधळायला लागली होती. मग भैयानं म्हणला दे कॅमेरा मी घेतो, तू भंडारा उधळ. मी उधळलं पण ते आलंच नाही व्हिडिओत, मी फक्त पाया पडलेलं आलं. आमची आई भंडारा उधळून तर घातली साष्टांग दंडवत प्रणाम. आमचा भैया म्हणला कोणतर तुडवल उठ, पण आमची आई ऐकतलीच नाही. तेवढ्या गर्दीत सुद्धा आमच्या आईनं साष्टांग दंडवत प्रणाम केलाच खंडोबाला. तिथून मग आम्ही खाली उतरत होतो, तर इथं सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचा हा देखावा या ठिकाणी केलेला आहे. तर त्यांचे मावळे आहेत, शहाजीराजे भोसले सुद्धा या ठिकाणी काढलेले आहे, त्यांची भेट दाखवलेली आहे. तर सुंदर असं हे घेऊन आम्ही दमून वगैरे इथं बसलो होतो. आता पायऱ्यावरती खाली उतरताना त्या साईडला आई बाबा बसलेत आणि या साईडला सॉरी त्या साईडला भैया आणि आई आणि ह्या साईडला मी आणि बाबा.
तर मित्रांनो सुंदर असं दर्शन वगैरे घेतलं खंडेरायाचा आता वापस निघालोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.